Rahul Kul थोडक्यात थोडक्यात.
महोदय, अतिशय महत्त्वाचं बिल सभागृहामध्ये चालू आहे. महसूल मंत्र्यांनी अतिशय महत्त्वाच्या विषयावर ही सुधारणा आणलेली आहे, मी त्याचं स्वागत करतो. ज्या लोकांनी गरजेपायी व्यवहार केले होते आणि ते बेकायदेशीर ठरले होते ते आणि या बिलामुळे नियमित होतील हे जरी खरं असलं तरी UDCPR किंवा त्या त्या ठिकाणचे कायदे लागू आहेत त्याप्रमाणे या जमिनी जरी मालकीच्या झाल्या तरी सुद्धा त्याचा वापर विशेषतः ह्या सगळ्या जे काही व्यवहार केलेले आहेत ते घरासाठी केलेले आहेत आणि त्यामुळे UDCPR लागू असल्यामुळे त्यांना घरं बांधता येतील का नाही हा पुढचा विषय आहे.
नाही, असं नाही, खूप वेळ झाला.
परंतु पहिला टप्पा तरी संपेल की त्यांच्या गरजेचा जो दुरुपयोग करून काही लोकांनी त्यांच्याबरोबर जे व्यवहार केले ते नियमित होतील. माझी या निमित्तानं एक सूचना राहील की आज आपण ग्रामीण भागामध्ये गेलो तर आर झोनच्या बाहेर जाऊन सुद्धा हे व्यवहार का होत आहेत, तर त्या ठिकाणी घरांची गरज आहे. म्हणजे 5,000, 10,000, 15,000, 20,000 लोकसंख्येच्या ग्रामपंचायती झाल्या आणि त्यांच्या रहिवासी गरजा वाढल्या म्हणून अशा प्रकारचे मोठ्या गावाभोवतीचे व्यवहार होऊ लागले आणि मग 11 लोकांना न्यायचं आणि एक 11 लोकांचं एक सातबारा करायचा अशा प्रकारची एक पळवाट शोधली गेली. परंतु लोकांची गरज बरोबर आहे, त्याला नियमित करणं गरजेचं होतं, आपण करताय चांगली गोष्ट आहे. परंतु माझी सूचना राहील की विशेषतः पुणे जिल्ह्यासारख्या मोठ्या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी नागरीकरण खूप मोठ्या प्रमाणावर वाढतंय, किमान 25 एकराचा NA हा कृषी विभागा जे काही शेती क्षेत्र आहे त्या ठिकाणी करावा लागतो आणि त्यामुळे त्या भागामध्ये अशा प्रकारचे व्यवहार होतात. तर ही NAची मर्यादा जर आपण 5 एकर 3 एकरापर्यंत गरजेप्रमाणे कमी केली आणि रस्ते, गटर आणि त्याच्या नागरी व्यवस्था जर आपण त्याच्यामध्ये काळजी घेऊन केल्या तर याचा अजून चांगला उपयोग होऊ शकेल. एक चांगला निर्णय हा महसूल विभागानं मागे घेतला की ज्यांना घरं नाहीत, कल्याणकारी राज्य आहे, माननीय पंतप्रधानांचा PM आवासचा एक मोठा कार्यक्रम आहे आणि त्याचा भाग म्हणून म्हणा किंवा लोकांची त्या ठिकाणी असणारी मूलभूत गरज म्हणून म्हणा, आपण ज्यांची जी भूमिहीनांची घरं होती ज्याला एकही गुंठा जागा नाही ती नियमित करण्याचं धोरण आपण आणलं. राज्यामध्ये विशेषतः सरकार किंवा इतर गायराना शिवायच्या जमिनी आहेत त्याच्यावर जी असणारी घरं नियमित झाली, परंतु न्यायालयीन निर्णयामुळं गायरानावर असणारी ही घरं अजून नियमित करण्यामध्ये आपल्याला यश आलेलं नाही. आपली भावना योग्य आहे, परंतु माझी सूचना या बिलाच्या निमित्तानं राहील त्याही भागातल्या लोकांचा विचार करावा आणि ग्रामविकास आणि महसूल विभागानं जर एकत्रित नियोजन केलं तर निश्चितपणे हजारो लोकांना या सगळ्यामधून निश्चितपणे दिलासा मिळेल अशा प्रकारची माझी सूचना राहील आणि मला या बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो.
या ठिकाणी
जे Rahul Kool जे गायरांबद्दल आपण सांगितलं, तर गायरांच्या जमिनी आता आपण त्या त्या नगरपालिकेला, त्या त्या ग्रामपंचायतीला, त्या त्या महानगरपालिकेला देऊन त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुलं बांधण्याकरता त्या त्या ग्रामपंचायतीला हस्तांतरण करण्याचा आपण सुधारणा केली आहे. त्यामुळं त्यांना आपण देता येतं. परंतु पुढच्या काळात मात्र या ठिकाणी गायरान जमिनीवर कुठल्याही पद्धतीचे तुकडे हे मान्य करता येणार नाही. प्रवीण दटकेजी आपण सांगितल्याप्रमाणे सरकारी जागेवर कोणी तुकडे पाडले असतील, लेआउट पाडले असतील, या कायद्याने त्यांना काही फायदा होणार नाही या सुधारणेने. त्यामुळं त्यांची काही आपण त्या मनात काही भीती ठेवू नका की बाबा सरकारी जागेवर त्या ठिकाणी तुकडे पाडले, लेआउट पाडले, पडून गेले सरकारी जागेवर, तर त्यांना काही मात्र याचा फायदा होणार नाही. त्यांना ती जागा सरकारी जागा खाली करावी लागेल.